AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
शिर्डी येथील लोकनेते पोपटराव आनंदा बनसोडे यांच्या कॅलेंडर प्रकाशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हॉटेल साई संगम येथे आयोजित या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती शिर्डीचे DYSP Shri Wamne sir, police स्टेशनचे PI Ramakrishna Kumbhare साहेब, वाहतूक पोलीस PI Deshmukh साहेब, राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गलांडे साहेब, साई मंदिरचे पोलीस निरीक्षक माळी साहेब आणि देशमुख साहेब यांची होती. राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरही या सोहळ्यास उपस्थित होते, ज्यामध्ये राष्ट्रवादी तालुका काँग्रेसचे संदीप भाऊ सोनवणे, RPI जिल्हाध्यक्ष पप्पू भाऊ बनसोडे, राष्ट्रवादी शिर्डी शहराध्यक्ष दीपक गौंदकर, चेअरमन विठ्ठल पवार, नानाभाऊ त्रिभुवन, किशोर दंडवते, राम गागरे, दुर्गा अण्णा कोराळे, सरपंच अमोल झिंजुर्डे, आकाश शेजवळ, बापूसाहेब चिंदे यांचा समावेश होता. यावेळी उपस्थित इतर मान्यवरांमध्ये सचिन धापटक, गणेश मुंडलिक, गणेश ढगे, केदार जोशी, जितू दिवे, अमोल वाघमारे, जॉन त्रिभुवन, लक्ष्मण झाडे, राहुल फुंदे, दत्तू खोशे, संतोष धुळे यांचा उल्लेखनीय सहभाग होता. कॅलेंडर प्रकाशनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला आणि उपस्थित मान्यवरांनी पोपटराव बनसोडे यांच्या नेतृत्वाचे कौतुक केले. हा सोहळा शिर्डीतील सामाजिक आणि राजकीय वातावरणात नवीन ऊर्जा देणारा ठरला.
काल प्रकाशित केलं आणि आज हे कॅलेंडर तिसरं वर्ष,
चौथं.
पाच वर्ष.
पाचवं वर्ष.
5 वर्षापासून या कॅलेंडरवर माझा फोटो छापला जातो, माझ्या वाढदिवसाचा पहिल्या पानावर. राहुल असन, लक्ष्मण असन, नाना असन, किशोर असन, ही सगळीच मंडळी चळवळीतली आहे आणि चळवळीतली माणसंच क्रांती करू शकतात. निश्चित या भागामध्ये प्रत्येक सामाजिक कामात ही अग्रेसर असणारी मंडळी आज या ठिकाणी भेटली आणि भावी काळात निश्चितच समाजामध्ये हे लोक आपल्यालाही मदत करतील सामाजिक शांतता राखण्यास, अशी आशा बाळगतो आणि थांबतो.
संस्था या कॅलेंडरच्या उद्घाटन म्हणजे प्रकाशकासमयी आज या ठिकाणी आलेले आपले उपविभागीय अधिकारी माननीय श्री जी वामने, शिर्डी पोलीस PI माननीय कुंभार साहेब, राहता पोलीस PI माननीय रणजितजी गलांडे, गोटेकर साहेब, आपले ट्रॅफिकचे इन्चार्ज साहेब प्रदीपजी देशमुख साहेब, रोहितजी माळी साहेब, यानंतर महेशजी येसेकर साहेब, संदीपदादा सोनवणे, त्यानंतर पप्पू बनसोडे आणि आलेले सर्वच मान्यवर या ठिकाणी आले, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
ते म्हणजे लोकनेते पोपटराव आनंदा बनसोडे सामाजिक बहुउद्देश संस्था साकुरी यांच्यामार्फत माननीय पप्पूभाऊ बनसोडे तसेच संदीपभाई भाऊ सोनवणे यांच्या वतीने एक जे नववर्षाचं कॅलेंडर आहे 2025चं, त्याचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी आज होणार आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले DYSP साहेब माननीय शिरीष सोमने साहेब, तसेच शिर्डी पोलीस स्टेशनचे PI Kumbhar साहेब, त्यानंतर ट्रॅफिकचे PI आपले प्रदीपजी देशमुख साहेब, गलांडे साहेब, गोटेकर साहेब, तसेच मंदिर संरक्षण प्रमुख माननीय रोहिदास माळी साहेब, महेशजी येसेकर साहेब, विठ्ठलजी पवार साहेब यांचं मी सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. आज या ठिकाणी आनंद होतो की अनेक संस्था वेगवेगळे उपक्रम करत असतात, पण आज या लोकनेते पोपटराव आनंदा बनसोडे या सामाजिक बहुउद्देशी संस्था आहे यांनी जवळपास 5000 कॅलेंडर या ठिकाणी छापलेले आहे आणि ही मोफत प्रत्येक घरोघरी या ठिकाणी ही संस्था पोहोच करणार आहे. याचा खऱ्या अर्थाने आमच्यासारख्यांना आनंद आहे. या ठिकाणी मी आभार मानतो पप्पू भाऊ बनसोडे आणि संदीप भाऊ सोनवणे यांनी हा उपक्रम हाती घेतला आणि घरोघरी कॅलेंडर पोहोचून या ठिकाणी संस्थेमार्फत चांगलं कार्य या ठिकाणी दोघांनी केलेलं आहे. मी आता संदीप भाऊंना विनंती करतो की आपण आलेल्या मान्यवरांचं या ठिकाणी आपण स्वागत करू.